मी मनीषा खेडकर मॅडम यांच्या टीममधून काम करते आणि निखिल पंडित सर यांची स्पॉन्सर आहे. तर मी माझ्या मामींना 3 महिन्यापूर्वी रियांश अमृत ज्यूस आणि आर्थोजी दिले होते गुडघेदुखीसाठी. तर त्यांना आज काय रिझल्ट आला आहे, तर तुम्ही प्रत्यक्ष त्यांच्या तोंडातून ऐका.
बोलू का? मी माझे गुडघे दुखत होते, मला खाली बसता येत नव्हतं, उठता येत नव्हतं, मांडी घालता येत नव्हती. म्हणून मी अगोदर ह्या अमृत ज्यूसच्या 3 बाटल्या औषध घेतलं आणि नंतर मग दुसऱ्या महिन्याला त्या 3 बाटल्या घेतल्यानंतर दुसऱ्या वेळेला 2 बाटल्या आणि एक आर्थोची कॅप्सूलची बाटली घेतली. ती एक कोर्स केला मी. आता तिसरा कोर्स चालला आहे, 2 बाटल्या आणि एक आर्थोचा. आणि नंतर परत तिसऱ्या महिन्याला 2 बाटल्याने एक आर्थोचा कोर्स मी करणार आहे. म्हणजे माझा 5 महिन्याचा कोर्स पूर्ण होतो आहे आणि मला आता सध्या थोडी थोडी मांडी घालता येते.